यानंतर पाहूयात बातम्यांचं वेगवान अर्धशतक. 2006च्या मुंबईतल्या साखळी बॉम्बस्फोटाचा खटला मुंबई उच्च न्यायालयाच्या निर्णयाला सुप्रीम कोर्टाची स्थगिती. आरोपींना सुप्रीम कोर्टाच्या नोटिसा, एका महिन्यात आरोपींना आपलं म्हणणं मांडण्याच्या सूचना. 2006 साखळी बॉम्बस्फोट प्रकरणी सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या स्थगितीचं भाजप नेते किरीट सोमय्यांकडून स्वागत. सर्वच आरोपींना फाशी झाली पाहिजे, सोमय्यांची मागणी. पैसे न दिल्यामुळे harshal patil यांनी आत्महत्या केली हा आरोप पाणी पुरवठा मंत्री गुलाबराव पाटलांनी फेटाळला. harshal patil यांचं सरकारकडे कुठलंही बिल थकलं नव्हतं. harshal patil यांच्या बिलाची कुठेच नोंद नसल्याची गुलाबरावांची प्रतिक्रिया. harshal patil यांच्या कुटुंबाची जबाबदारी सरकारने घ्यावी, सांगलीतील तांडुलवाडीच्या गावकऱ्यांची मागणी. jal jeevan mission कामाचे पैसे थकीत झाल्यामुळे harshal patil यांनी आत्महत्या केली होती. कंत्राटदार हर्षल पाटीलने आत्महत्या केली नसून ही सरकारने केलेली हत्या आहे. खासदार संजय राऊतांचा हल्लाबोल. सरकारवरती सदोष मनुष्यवधाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे, राऊतांची मागणी. हर्षल पाटीलची आत्महत्या नाही तर हा सरकारने घेतलेला बळी आहे. आमदार रोहित पवारांचा भाजपवरती हल्लाबोल. तरुण कंत्राटदार आत्महत्या करतोय हे चिंताजनक असल्याची प्रतिक्रिया. मुंबई महापालिकेच्या टेंडर प्रक्रियेची एसआयटी आणि ईओडब्ल्यू चौकशी करण्याची sandeep deshpande यांची मागणी. भाजपच्या माजी खासदारांचा मुलगा सनी पांड्याची टेंडर प्रक्रियेमध्ये मिलीभगत असल्याचा देशपांडेंचा आरोप. छावा संघटनेचे पदाधिकारी विजयकुमार घाटगे आज अजित पवारांची भेट घेणार. सूरज चव्हाण यांनी केलेल्या मारहाणी प्रकरणी विजयकुमार घाटगे अजितदादांची भेट घेणार. काँग्रेसच्या मराठी महिला खासदारांचा संसदेमध्ये भाजप खासदार निशिकांत दुबेंना घेराव. मराठीबाबतच्या विधानांवरती varsha gaikwad, शोभा बच्छाव, प्रतिभा धानोरकरांनी निशिकांत दुबेंना विचारला जाब. काँग्रेसच्या महिला खासदारांच्या हिसक्यानंतर भाजप खासदार निशिकांत दुबेंनी पळ काढला. मराठी भाषकांविरोधातील तुमची अरेरावी आम्ही खपवून घेणार नाही, खासदार वर्षा गायकवाडांनी दुबेंना सुनावलं. काँग्रेसच्या महिला खासदारांचे मनसे नेते sandeep deshpande यांनी आभार मानलेत. वाचाळवीर भाजप खासदार निशिकांत दुबेंचा महिला रणरागिणींनी माज उतरवल्याबद्दल आभार अशा शब्दात देशपांडेंकडून कौतुक. एकनाथ खडसेंचा एकेरी उल्लेख करत girish महाजनांची फेसबुक पोस्ट. खडसेंना गुलाब देतानाचा प्रफुल्ल लोढांचा फोटो केला पोस्ट. तुमच्या गुलाबी गप्पा कोणासोबत रंगल्या आहेत, महाजन यांचा पोस्टद्वारे खडसेंना सवाल. यवतमाळमध्ये इंद्रनील नाईक यांचे मोठे बंधू ययाती नाईक यांचा भाजपमध्ये प्रवेश, नाईक घराण्यात फूट. नागपुरामध्ये शिंदेंच्या शिवसेनेचे शहरप्रमुख मंगेश काशीकर यांच्या हॉटेलमध्ये अवैध दारूची विक्री, गुन्हा दाखल. मराठवाड्याच्या 4 जिल्ह्यातील 113 महाविद्यालयातले पदव्युत्तर प्रवेश रोखले. सुविधा नसतानाही पदव्युत्तर अभ्यासक्रम चालत असल्यामुळे प्रवेश रोखले. यात मंत्री, आमदार आणि माजी मंत्र्यांच्या शिक्षण संस्थांचाही समावेश आहे.
रायगडच्या लोणेरे इथल्या लिपिकाने केला 16 लाखांचा अपहार. 128 विद्यार्थ्यांची फसवणूक. शिष्यवृत्ती फी आणि विविध खर्चांच्या नावाखाली पैसे स्वतःच्या खात्यावरती जमा. नागपुरामध्ये जिल्हा परिषदेच्या शिक्षण विभागातून 100 फाईल्स गहाळ. फाईल न मिळाल्यास कठोर कारवाईचा अधिकाऱ्यांचा इशारा, तर शालार्थ आयडी घोटाळ्यानंतर फाईल गायब झाल्याची चर्चा. केंद्रीय विद्यापीठामध्ये ओबीसी प्राध्यापकांच्या 80% जागा रिक्त, तर एसटी प्रवर्गाच्या प्राध्यापकांच्याही 83% जागा रिक्त. सरकारनं संसदेमध्ये दिली उत्तराद्वारे माहिती. आमदार bachchu kadu यांच्या नेतृत्वामध्ये प्रहार जनशक्ती पक्षाकडनं चक्काजाम आंदोलन. शेतकरी कर्जमाफी, हमीभाव, दिव्यांग मानधनासह अनेक मागण्यांसाठी अमरावतीमध्ये ठिय्या आंदोलन. आता सरकारला तारीख न सांगता थेट मंत्रालयात घुसू, बच्चू कडूंचा इशारा. पुढचं आंदोलन 29 जुलैला वसंतराव नाईक यांच्या समाधीजवळ करणार, बच्चू कडूंची घोषणा. पुण्यातील गुडलक चौकामध्ये प्रहारचं आंदोलन. शेतकऱ्यांना कर्जमाफी द्या अशी मागणी करत गळ्यात कांद्याच्या माळा घालत प्रहारचं ठिय्या आंदोलन. नागपूरच्या ऑटोमोटिव्ह चौकामध्ये <clears throat> प्रहार संघटनेकडनं आंदोलन. आंदोलनामध्ये रास्ता रोको करण्याचा प्रयत्न, पोलिसांनी आंदोलकांना ताब्यात घेतलं. नाशिकच्या चांदवडमध्ये शेतकऱ्यांच्या विविध मागण्यांसाठी प्रहार संघटना आक्रमक. आंदोलकांनी गळ्यात घातल्या पत्त्यांच्या माळा. जालन्यामध्येही प्रहार संघटनेचं रास्ता रोको आंदोलन. रस्त्यावरती पत्ते खेळत कृषी मंत्री माणिकराव कोकाटेंविरोधामध्ये निषेध व्यक्त. आंदोलनामुळे महामार्गावरती वाहनांच्या रांगा. वाशिमच्या पुसद नाका इथे प्रहारचं रास्ता रोको आंदोलन. शेतकरी कर्जमाफीसह शेतमजूर, दिव्यांग, मेंढपाळ, मच्छीपाल यांच्या विविध मागण्यांसाठी आंदोलन. स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीमध्ये 1 जुलैची मतदार यादी ग्राह्य धरणार, त्यानुसार निवडणुकीची तयारी करा, निवडणूक आयोगाच्या सूचना. नाशिकच्या अंबडमधील फडोळ मळा इथे दोन टोळक्यांमध्ये जोरदार हाणामारी, 2 ते 3 जण जखमी, परिसरामध्ये काही काळ दहशतीचं वातावरण. सांगलीच्या करगणीमधील अल्पवयीन मुलीच्या आत्महत्या तपासामध्ये कोणताही राजकीय दबाव नाही, पोलिसांचं स्पष्टीकरण. बीडमध्ये शाळेत धक्का लागल्याच्या कारणावरनं टोळक्याची विद्यार्थ्याला मारहाण, वाचवण्यासाठी आलेल्या चुलत भावाचंही डोकं फोडलं, 10 ते 15 जणांविरोधात गुन्हा. मुंबईच्या बोरिवली पश्चिम इथल्या गोराई गावामध्ये मद्यधुंद अवस्थेमध्ये 3 बाईकस्वारांचा अपघात, दुचाकीवरून पडल्यामुळे तिघांच्याही डोक्याला गंभीर दुखापत. महिन्याभराच्या विश्रांतीनंतर दक्षिण सोलापुरातल्या वडजी परिसरामध्ये पावसाची बॅटिंग. तुफान पावसामुळे गावाचा रस्ता वाहून गेला. पावसाच्या पाण्यातनं विद्यार्थ्यांना जीव मुठीत धरून प्रवास करावा लागतोय. अक्कलकोट तालुक्यामध्ये झालेल्या मुसळधार पावसामुळे ओढा भरला आणि बादोला ते बोरगाव देशमुख दरम्यानच्या 2 गावांचा संपर्क तुटला. या पाण्यातनं जीवाची पर्वा न करता काही जण धोकादायक प्रवास करतायत. मुसळधार पावसामुळे गोंदियाचे पुजारी टोला धरणाचे 8 दरवाजे उघडले, तर धापेवाडा बॅरेजचे 7 दरवाजे उघडलेत आणि 34,000 क्युसेकने पाण्याचा विसर्ग होतोय. भंडाऱ्यातल्या गोसीखुर्द धरणाच्या पाणलोट क्षेत्रामध्ये पावसाची संततधार, धरणाचे 21 दरवाजे अर्ध्या मीटरने उघडले आणि 84,542 क्युसेकचा विसर्ग होतोय.
वाशिमच्या वारा जहागीरमधील संगमेश्वर लघुसिंचन प्रकल्प 100% भरला. या प्रकल्पामुळे परिसरामध्ये 15 गावांचा पिण्याचा पाण्याचा प्रश्न सुटलाय. मुंबईला पाणीपुरवठा करणाऱ्या धरणांमध्ये 84.24% पाणीसाठा. काही दिवसांपासून असलेल्या पावसामुळे पाणीसाठ्यात वाढ. भंडाऱ्यामध्ये सर्वदूर पावसाची हजेरी. उरलेल्या भागातील भात पिकांच्या लागवडीचा जोर वाढणार. आजपासून सलग 4 दिवस समुद्राला मोठी भरती. 26 जुलैला सर्वात मोठ्या म्हणजे 4.67 मीटर इतक्या उंचीच्या लाटा उसळणार. रायगडमध्ये नागरिकांचं स्थलांतर वाढल्यामुळे भात शेतीचं प्रमाण घटलंय. 80 ते 90 हजार हेक्टर क्षेत्रात होणारी भातशेती 50 हजार हेक्टर क्षेत्रावरती आली आहे. संत सावता महाराज पुण्यतिथीनिमित्त नाशिकच्या नांदगावामध्ये पालखी मिरवणूक. संत सावता आणि विठ्ठल मंदिरामध्ये आकर्षक फुलांची सजावट. एक महत्त्वाची बातमी.